राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या पत्नी राजश्री मुंडे माझ्यासोबत आहेत. गौरीच्या समोरचे आकर्षक देखाव्याची पाहणी ते करतायत. अ, ताई, पेंटेवार कुटुंबियांनी हा केलेला देखावा सादर केला, तुम्ही पाहणी करताय, काय वेगळं पण जाणून येते?
सगळ्यांना अगोदर गौरी गणपतीच्या सणाच्या खूप खूप शुभेच्छा. अ, पेंटेवार काकांच्या इथे अ, आधुनिक शेती आणि अचूक शेती हे दोन देखावे त्यांनी तयार केलेले आहेत. पारंपरिक शेती आणि अचूक शेती अ, केलेली आहे. त्याच्यामध्ये त्यांनी दाखवलेलं आहे पारंपरिक शेतीमध्ये जे पारंपरिक पद्धतीने आपण अवजारं किंवा फ- आपले फळं, औषधं आहेत ते दाखवले आहेत आणि अचूक शेतीमध्ये अत्याधुनिक तंत्रज्ञान वापरून केलेली शेती दाखवलेली आहे. हा बदल त्यांनी अचूकपणे दाखवलेला आहे. खूप सुंदर देखावा त्यांनी तयार केलेला आहे.
बाकी इतर पण ठिकाणचे देखावे तुम्ही पाहिले असतील, काय वेगळं पण अ, त्या देखाव्यांमध्ये तुम्हाला आढळून आलं?
गौरी गणपतीचा सण हा महाराष्ट्रातल्या सणांमध्ये खूप महत्त्वाचा मोठा सण आहे. हा ह्या सणामध्ये सगळ्याच ठिकाणी सामाजिक विषमतेकडून एकता निर्माण करण्याचा खूप वेगळे वेगळे संदेश देण्याचे देखावे निर्माण केलेले आहेत. गौरी माता संपन्न होत आहे, शेतकऱ्याच्या घरी येत आहे, असे देखावे दाखवलेले आहेत.
अ, सुषमा अंधारेने नाथ प्रतिष्ठानच्या माध्यमातून जे सेलिब्रिटीच्या माध्यमातून मनोरंजनाचे कार्यक्रम ठेवले गेले, याच्यावर सुद्धा निशाणा साधला की अतिवृष्टीच्या कार्यकाळातही अ, राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे हे सेलिब्रिटींना आणून नाचवतात, असं स्टेटमेंट देखील त्यांना दिले. त्या वक्तव्याकडे कसं पाहता?
त्या सुषमा अंधारेंना हेही मान्य करावं लागलं की अतिवृष्टीतले एक हजार कुटुंब साहेबांनी वाचवलेले आहेत आणि प्रत्येकी कुटुंबाला दहा दहा हजाराची मदत केली आहे, म्हणून त्या सुषमाताईंनी साहेबांचे आपले आभार व्यक्त केलेले आहेत.
तर या अगोदर सूर्योदय न्यूज चॅनलच्या माध्यमातून बोलताना तुम्ही असं म्हणलात की परळीमध्ये महिलांसाठी छोटे मोठे उद्योग जे आहेत ते आम्ही आणण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतो, कधी आणणार यावर प्रश्नार्थी चिन्ह आणखी.
आता महिलांसाठी सरकारच्या विविध योजना चालू आहेत, त्याच्यात लाडकी बहीण योजना आहे. आता आरोग्याचं शिबिर आम्ही चालू करत आहेत, आता ह्या महिन्याच्या शेवटपासून चालू करत आहेत. मोठ्या मोठ्या ठिकाणी आम्ही सगळीकडे मतदारसंघात आरोग्याचे शिबिर पण घेणार आहोत आणि महिलांसाठी रोजगाराच्या ज्या ज्या संधी उपलब्ध होतील त्या आम्ही करून देणार आहेत.
अ, गौरीची हे देखावे जे तुम्ही पाहतायत आकर्षक, त्या दरम्यान महिलांसोबत होणारा संवाद, त्याच्यामध्ये अ, जी लाडकी बहीण योजना आहे त्यावरून नेमकं काय चर्चा होते तुमच्यामध्ये महिलांमध्ये?
अ, लाडकी बहीण योजना अतिशय चांगली आहे. महिलांना ती योजना खूप आवडलेली आहे आणि महिलांच्या उपयोगाची आहे, त्याच्यामुळे महिलांमध्ये उत्साह आहे. खूप चांगली योजना आहे.
धन्यवाद राजश्री मुंडे यांनी दिलेल्या प्रतिक्रिया. दुसरी पाहायला गेलं तर पेंटेवार कुटुंबियांनी हा देखावा सादर केलेला हा वेगळा देखील त्यांना जाणून आल्याचा देखील पाहायला मिळतंय. मात्र आणखीन काय अपडेट्स याच परळी मतदारसंघातले आपण सूर्योदय चॅनलच्या माध्यमातून देण्याचं काम करूयात. कॅमेरा उमाकांत फडसोबत Sachin Munde, Suryoday media, Beed, Parli.